नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय पुढारी न्यूज आणि वेळ आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. मुंबईला काल अचानक वादळी वाऱ्यांनी झोडपलं. अनेक ठिकाणी गोंधळाचं वातावरण साहजिकच त्यामुळे निर्माण झालं होतं, पण सगळ्यात जास्त हाहाकार उडाला तो घाटकोपरमध्ये. कारण घाटकोपरमध्ये एक भलं मोठं hording कोसळलं आणि ते कोसळलं एका पेट्रोल पंपावर. पेट्रोल पंपावर इंधन भरण्यासाठी आलेल्या वाहनांची गर्दी आधीच होती आणि त्यात पाऊस आल्यामुळे वळचणीला थांबलेलेही अनेक जण होते. हे सगळेच जण या hording खाली सापडले. या घटनेत 14 जणांनी आपला जीव गमावलाय. 43 जण अजूनही रुग्णालयात उपचार घेतात. मात्र या घटनेनं अनेक प्रश्नांना वाचा फोडली आहे. मुळात 120 फूट बाय 120 फूट एवढ्या भल्या मोठ्या होर्डिंगला परवानगी मिळालीच कशी? आणि जर परवानगी नव्हती तर हे hording बेकायदेशीर होतं. मग ते गेले अनेक महिने हे बेकायदेशीर hording इथं असताना यंत्रणा काय झोपा काढत होत्या? फक्त हेच नव्हे तर मुंबईमध्ये तब्बल 1025 होर्डिंग्ज बेकायदेशीर असल्याचा आकडा आता समोर आलाय. ते कुणाच्या आशीर्वादाने उभे आहेत? बरं, या सगळ्याला राजकीय वळण लागतंय, कारण भाजपकडनं या होर्डिंगचा मालक असलेल्या भावेश भिंडे या व्यक्तीचा उद्धव ठाकरेंसोबतचा फोटो पोस्ट करत ठाकरेंच्या शिवसेनेवर आरोप करण्यात आलेत. मग त्याच न्यायाने भाजपचे मंत्री असलेल्या रेल्वे विभागाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं का केलं जात नाही? त्यांच्या आशीर्वादाशिवाय हे hording उभे कसे राहिले? मुळात एकमेकांकडे बोटं दाखवणं सोपं आहे, पण ज्या 14 जणांचा जीव गेलाय त्यांचे खरे मारेकरी कोण? हाच आहे आपला आजचा चर्चेचा विषय. आणि याच चर्चेमध्ये आपल्यासोबत सहभागी होत आहेत भाजपचे सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण, शिवसेना ठाकरे गटाच्या नेते आणि मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर, सलीम पठाण ज्यांनी या बेकायदा होर्डिंग्सचा पाठपुरावा केलेला होता या विषयाचा आणि या प्रकरणातले तक्रारदार सुद्धा आहेत, तर ते सुद्धा आपल्यासोबत असतील. सुरुवातीला भाजपकडनं काय आरोप झाले, त्याला काय प्रत्युत्तर मिळाले विरोधकांकडनं, ते ऐकूया आणि चर्चेला सुरुवात करूया.
घाटकोपरमध्ये 3 मजली अनधिकृत hording कोसळून ज्या 14 लोकांचा नाहक बळी गेला आणि या घटनेला जो जबाबदार आहे भावेश भिडे, याला स्वतः श्रीमान उद्धव ठाकरे आपल्या घरात म्हणजे मातोश्रीमध्ये बोलावून फुलांचा पुष्पगुच्छ देत आहे. पण राजकीय संरक्षण असल्याशिवाय ते देखील मुंबई शहरात असं 3 मजली अनधिकृत hording कोणी उभं करू शकतं? शक्यच नाही. आता अशा प्रकारच्या अनधिकृत होर्डिंगला राजकीय संरक्षण देऊन त्यातही तुम्हाला टक्केवारी पाहिजे. या घटनेला उबाठा देखील तेवढाच जबाबदार आहे.
बघा, भारतीय जनता पार्टीलाही सवय आहे, त्यांच्या अंगाशी आलं की ते कोणावर टाकायचं, नेहरू, गांधी, ठाकरे ह्याच्याशिवाय त्यांना काही दिसत नाही. तुमचं सरकार होतं, 2.5 वर्ष तुमचं सरकार होतं, 2.5 वर्षामध्ये हे आत्ता लागलेलं hording आहे. तुम्ही त्यांच्यावरती जे काय इलिगल कोणी दिलं असेल परमिशन त्याच्यावर कारवाई करा. मग ते महानगरपालिकेचे अधिकारी असतील, रेल्वेचे असतील किंवा अन्य कोणाचे असतील. फोटो कोणाबरोबर येतं हे इम्पॉर्टंट नाही. आणि आता मी 15 मिनिटामध्ये तुम्हाला भावेश भेंडेचे भारतीय जनता पार्टीच्या सर्वोच्च नेत्यांबरोबरचे फोटो मी ट्विट करतो.
आणि कशा पद्धतीने हे राजकीय पक्ष एकमेकांकडे बोटं दाखवत आहेत हे आपल्यासमोर आलेलं आहेच. मी सुरुवातीला सलीम पठाण यांच्याकडे जाईन. पठाणजी, तुम्ही या प्रकरणाचा पाठपुरावा करत होता, त्या hording बद्दल मला वाटतं तुम्ही तक्रारी सुद्धा केलेल्या होत्या आणि आताही तुम्ही तक्रार केलेली आहे. फक्त हेच नाही, घाटकोपरमध्ये आणखी 3 असे मोठे होर्डिंग्ज आहेत ते सुद्धा बेकायदेशीर असल्याचं कळतंय, ते उतरवायची आता कारवाई सुरू झालेली आहे. नेमकं ह्यातलं वास्तव काय आहे, ह्याला कोणाला जबाबदार धरायचं?
या सर्व ह्याच्यामध्ये जे जबाबदार आहेत रेल्वे लोहमार्ग पोलीस आयुक्त हे सर्वस्वी जबाबदार आहेत.
बर.
कारण ज्यावेळेस मी तक्रार केली होती महानगरपालिकेकडे तर महानगरपालिकेने मला पत्रव्यवहार करून कळवलेलं होतं की सदर जागा ही जी आहे रेल्वे पोलिसांच्या अखत्यारीत असल्यामुळे आणि त्याची सर्व त्याच्यावरती रेल्वेने परवानगी दिलेली आहे किंवा जे पण आहे त्यासाठी म्हणून रेल्वे पोलीस आयुक्त हे त्यांच्याकडे पाठपुरावा तुम्ही करण्यात यावा.
हम्म हम्म हम्म
आणि महापालिकेने देखील रेल्वे आयुक्तांना पत्रव्यवहार पाठवलेला होता, माझ्या तक्रारी त्यांच्याकडे दिलेल्या होत्या.
बर. हम्म
त्यानंतर देखील मी स्वतः रेल्वे पोलीस आयुक्तांकडे पत्रव्यवहार केलेला आहे.
हम्म
त्याच्यानंतर 2 वेळा मी समक्ष रेल्वे पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन आलो, परंतु रेल्वे आयुक्तांशी माझी भेट होऊ शकली नाही आणि त्यांच्या कार्यालयामध्ये कोण व्यवस्थित उत्तर देतच नाहीत.
बर.
आणि माझ्या तक्रारीला जवळजवळ 8 महिने झालेले आहेत, पण त्या 8 महिन्यामध्ये रेल्वे पोलीस आयुक्तांकडनं कुठल्याही प्रकारचं मला उत्तर आलेलं नाहीये.
हम्म बर, म्हणजे रेल्वे प्रशासनाने याची वेळेत दखल घेतली नाही. मी किशोरी पेडणेकरांकडे जाते, त्या मुंबई पालिकेच्या महापौर सुद्धा राहिलेल्या आहेत मुंबईच्या. किशोरीताई, पालिका म्हणते की आमची याच्यामध्ये जबाबदारी नाही, मात्र पालिका इतक्या सहजपणे ही जबाबदारी झटकू शकते का? कारण उद्या काही अपघात झाला तर आजूबाजूला जे पालिकेचं ज्युरिस्डिक्शन आहे तिथे नुकसान होणार आहे म्हटल्यावर पालिकेने इनिशिएटिव्ह घ्यायला नको?
नाही, मुळामध्ये या पठाणच्या बोलण्यावरनं, जे पठाण पत्रव्यवहार करत होते त्यांच्या बोलण्यावरनं लक्षात येत आहे की वेळेत पालिकेने लक्ष घातलेलं आहे, पालिकेने रेल्वेला कळवलेलं आहे.
बर.
आता राहता राहिला जे स्वतःला तथाकथित आमदार समजतात, ज्यांचं बेताल आणि खरंच म्हणजे त्यांचे केव करावीशी वाटते हे hording पडून मृत्युमुखी पडलेत, त्या लोकांना खरंच मी माझ्या पक्षाकडनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. आणि वाईट घडलंय याच्यामध्ये त्यांचे आमदार आहेत जे पराग शहा, हे आता टर्म संपत आली, 5 वर्षाचे टर्म, त्याच्यानंतर गेली 10 वर्ष रेल्वे ही केंद्राकडनं येते, केंद्राचं त्यांच्या ते निरीक्षण असतं केंद्रातून. 10 वर्ष ही 5 वर्ष सगळं विसरतात. आणि कुठेतरी उद्धवजींचे तर बाळासाहेबां असल्यामुळे किंवा ते स्वतः असल्यामुळे अनेकांचे संबंध असू शकतात. एका फोटोवरून अक्का घडलेला जो इन्सिडन्स आहे त्याला निव्वळ उबाठा गट. अरे तुम्ही 5 वर्ष त्या विभागात तुमचा आमदार आहे, तुमचे 10 वर्ष तुम्ही रेल्वेत, तुमचा संपूर्ण सत्ता आहे आणि जबाबदारी घ्यायची नाही का? मुळात तिथे अनिल देसाई लगेच पोचले, बाकी सगळे आमचे लोक पोचले, मदत करत होते, मदत कार्यामध्ये अडथळे आणत होते. या दोन आमदार पोचले होते, एक आता खासदारकीला उभे आहेत पियुष गोयल, आणि हे अडथळा आणत होते. तिथल्या लोकांनी त्यांना पाठवलं, परत हकलवलं. आणि इतका बेताल, इतका बेजबाबदार वागणं कसं असू शकतं एका आमदाराचं? मला असं वाटतं, मी पण त्याच मताशी सहमत आहे की एवढं मोठं 20 बाय 20 फूट आणि ते पण पोकळ मनोरा जेव्हा उभा केला जातो, साधं आणि सरळ कॉमन सेन्स की हवा भरली तर ते कोसळणारच. त्यामुळे तिथला आमदार किंवा तिथलं काय जाता येता पण तुमचं लक्ष नाही गेलं. ज्या पठांनी पाठपुरावा केलाय तर BMCने ऑलरेडी रेल्वेला कळवलंय, त्या आयुक्ताला कळवलंय, त्या तिथल्या साईटवर जो कोण अधिकारी असेल त्याला माहिती असणार. मग याच्याकडे दुर्लक्ष. आणि जर आमच्यावरच टाकणार असाल तर तिथला आमदार करत होता काय, हा प्रश्न आहे.
बर, आपण अजित चव्हाणांकडे जाऊया. अजित चव्हाण, किशोरीताई असं म्हणताय तुम्ही आरोपांचं बोट तर त्यांच्याकडे उठवताय, मात्र स्वतःची जबाबदारी त्यावेळेला तुम्ही झटकून टाकताय.
नाही, किशोरीताईंच्या बोलण्यातच नम्रताजी मुळात विरोधाभास आहे. किशोरीताई असं म्हणतायत की पालिकेने कळवलं होतं, ही जबाबदारी रेल्वेची आहे आणि मग त्या त्याच्याकरता आमदारांना जबाबदार धरतायत. कसं आहे, आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जे आरोप झाले ते आरोप कुणावर झाले, तर ते आरोप झाले संजय राऊत यांचे भाऊ सुनील राऊत यांचे आणि भिंडेचे काय संबंध आहेत. तो त्यांना मातोश्रीवरती घेऊन गेला होता, तिथे अटॅच करून दिलं होतं आणि काहीतरी आपल्याला माहिती आहे की कुठल्या काळामध्ये हे hording उभं राहिलंय.
अहो वेड्यासारखं काहीतरी बडबडू नका हो. अहो जे घडलंय ते इतकं
हे hording हे hording कुठल्या काळामध्ये उभं राहिलं तो काळ आपण लक्षात घ्या.
काय बोलते?
एवढं मोठं 3 मजली hording पालिकेच्या सत्ताधाऱ्यांचा आशीर्वाद असल्याशिवाय तिथं उभं करता येणं शक्य नाही. आणि सर्वस्वी या संपूर्ण प्रकाराला रेल्वेचे पोलीस अधिकारी आणि पालिकेचे अधिकारी हे देखील जबाबदार आहेत.
काय संबंध काय पालिकेचा?
लोकांचा जीव गेलाय, आपल्याला विसरता येणार नाही. मात्र हे hording उभं राहत असताना या कंत्राटदाराला कुणीतरी राजकीय मेहर नजर दिली असल्याशिवाय हे उभं राहणार नाही, हे अगदी स्पष्ट आहे.
शब्दाचे प्रयोग करा बस, शाब्दिक प्रयोग. मग तुम्ही काय करताय 10 वर्ष केंद्रामध्ये?
आणि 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 आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की होर्डिंगच्या बाबतीमध्ये सगळ्यात महत्वाची जी जबाबदारी आहे, हे होर्डिंग्सला परमिशन देणं आणि बाकीच्या इतर गोष्टी हे स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे मुंबई महानगरपालिकेमध्ये किशोरीताई महापौर राहिलेल्या आहेत.
तुमचा आमदार काय करत होता? त्याचा आहे ना स्वतःचा प्रभाग. असं नका बोलू हो. त्या लोकांबद्दलची सहानुभूती तरी दाखवा.
किशोरीताईंना माहिती आहे याच्यामध्ये किती मोठी चेन काम करते, या चेनमध्ये कुठल्या समाजाचे लोक आहेत, ते जास्त राहतात कुठं,
म्हणूनच अधिकारवाण्याने सांगते, ज्या प्रिमायसेस ज्याच्या मालकीच्या असतात त्यांची जबाबदारी असते.
ते कुणाचे मित्र आहेत. मूळ मुद्दा असा आहे की याला सर्वस्वी जबाबदार हे ज्या अधिकाऱ्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये हे उभं राहत होतं.
उगाच काही गुंडाळू नका.
एखादा कार्यकर्ता, मी पठाणजींचं खरोखर मनापासून कौतुक करतो की असे सजग नागरिक आहेत, त्यांनी वेळीच तक्रारी केल्या आणि त्यांच्या तक्रारीला त्यांचं असं म्हणणं आहे की रेल्वेच्या पोलिसांनी अजिबात कुठल्याही परिस्थितीमध्ये ताई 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 ताई
ठीक आहे, बीएमसीच्या लोकांवर कारवाई तुम्हाला वाटतंय ना, राज्य तुमचं आहे, कारवाई करा, कारवाई करा. आत्ता म्हणतोय कारवाई करा. आमचं नाही 2.5 वर्ष आम्हाला फंड पण दिले गेले नाहीत, त्यामुळे कारवाई करा, कारवाई करा.
आपण मुंबईच्या प्रथम नागरिक राहिलेले आहात, आपले माझे अनेक वर्ष स्नेहसंबंध आहेत, आपण जरा ऐकून घ्या ताई, जरा ऐका, ऐका जरा प्लीज.
चव्हाण दादा कारवाई करा. असं नाही हो, तुम्ही वडाची साल पिंपळाला लावाल, पिंपळाची साल वडाला लावाल आणि सगळं उबाठा उबाठा करून डांगी पिटाल तर बरोबर नाही.
ताई, तुम्ही लावली तर ते चालतं का? तुम्ही लावली तर ते चालतं. तुम्ही एका जबाबदार पदावरती होता, तुम्ही म्हणताय की
आम्ही नाही लावले, तुम्ही म्हणाले म्हणून आम्ही म्हणतोय. हा ऍक्सिडेंट आहे हे आमचं म्हणणं आहे, पण तुम्ही बोललात म्हणून आम्ही बोलतोय.
महानगरपालिकेची जबाबदारी संपली आणि तुम्ही स्थानिक आमदारांना जबाबदार धरताय. ताई असं कसं चालेल?
असं नका करू.
ताई असं कसं चालेल?
ती जी लोक गेली आहेत त्यांच्याबद्दल सहानुभूती
नाही, माझा या
नम्रताजी त्यांना
दाखवा.
सगळ्यामध्ये प्रश्न आहे की आपण ज्या वेळेला याचं ज्युरिस्डिक्शन डिफाईन करतो, ज्युरिस्डिक्शन ज्या वेळेला आपण ठरवतो की हे कोणाच्या हद्दीत होतं, तर जागा रेल्वेची आहे, परवानग्या रेल्वेकडनं आल्या, म्हणून पालिका स्वतःचे हात झटकू
जरा थोडं शांत करा, माझा मुद्दा पूर्ण होऊ दे.
येस,
शकते का, हा माझा प्रश्न आहे जो मी पठाण यांना विचारते, कारण ते या प्रकरणाचा अगदी पहिल्या दिवसापासून फॉलोअप करतायत.
काय पालिकेचा काय संबंध? करेक्ट.
पठाणजी, थोडं यावर प्रकाश टाका. ही जी सगळी प्रोसिजर आहे ही तुम्ही त्यामधनं गेलेला आहात, बराच पत्रव्यवहार केलेला आहे. रेल्वेची जागा आहे, रेल्वेच्या परवानगीची गरज आहे, म्हणून पालिका हात झटकू शकते का? पालिकेकडून सुद्धा काही परवानग्या यासाठी लागतात का? पठाणजी, माझा आवाज पोचतोय आपल्यापर्यंत?
काहीतरी तांत्रिक अडचण दिसते, त्यांच्यापर्यंत आवाज पोहोचत नाहीये. मात्र एक गोष्ट नक्की आहे की ज्युरिस्डिक्शन एखाद्या गोष्टीचं असेल तर दुसऱ्याने हात झटकून चालत नाहीत, कारण आता सुद्धा कालची जी दुर्घटना घडली त्यामध्ये जो भाग हा ज्याला परिणाम झालेला आहे, ज्या ठिकाणी लोकांना हे लागलेलं आहे, त्यांचे जीव गेलेले आहेत, तो पालिकेच्या हद्दीमध्ये येतो.
नम्रताजी, लागतात परवानग्या, मला माहिती आहे.
म्हटल्यानंतर पालिका अशी जबाबदारी झटकून चालेल का? अजित चव्हाण, तुमचा मुद्दा पूर्ण करा, मग मी किशोरीताईंकडे येते.
नक्की नम्रताजी, मला या संदर्भामधल्या परवानग्या ना हरकत दाखले याची माहिती आहे. जागा कुठल्याही ऑथॉरिटीची असली तरी विशेषतः बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये महानगरपालिकेची परवानगी असल्याशिवाय अशा पद्धतीचे स्ट्रक्चर्स आपल्याला उभे करता येत नाहीत. आणि मला असं वाटतं की ज्या काळामध्ये हे बघा आरोप याच्यामध्ये झाले, त्या आरोपाची पार्श्वभूमी आपण लक्षात घेतली पाहिजे. ज्या वेळेला हे hording उभं राहिलं त्यावेळेला पालिकेमध्ये सत्ता कुणाची होती? हा भिंडे जो आहे हा कोणाचा निकटवर्ती आहे?
अजित चव्हाणजी, त्या न्यायाने अख्खं रेल्वे मंत्रालय भाजपचं होतंच की, रेल्वेकडनं परवानग्यांची गरज नव्हती?
आणि निश्चित रेल्वेकडून परवानग्यांची गरज होती.
जर पालिकेकडनं परवानग्यांची गरज होती, या न्यायाने तुम्ही उद्धव ठाकरेंच्या पक्षाशी नातं जोडताय, तर रेल्वेकडनं परवानग्यांची गरज होती, त्या न्यायाने आपण भाजपशी नातं जोडायचं का?
मी सर्वप्रथम आपल्याला एक गोष्ट सांगतो की कुठून तरी वरिष्ठ पातळीवरून आमदारांच्या भावाचा उद्धव ठाकरेंचा आशीर्वाद असल्यामुळं हे सगळं होऊ शकलं. हे आपल्याला नाकारता येणार नाही. दुसरा राहिला भाग, मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की
मेन मुद्दा लक्षात घ्या, मेन मुद्दा लक्षात घ्या. इथे राजकारण करण्याची गरज नाहीये.
पठाणजी मी येते तुमच्याकडे, मी तुमच्याकडे
महापालिकेला ज्यावेळेस मी पत्रव्यवहार
याच्यामध्ये पठाण
पूर्ण मुद्दा हा घेऊन मी तुमच्याकडे
केलेला आहे,
साहेब 2 मिनिटं माझा मुद्दा पूर्ण होऊ
येते.
महापालिकेने मला त्याचं उत्तर दिलेलं आहे.
देत.
मग रेल्वे प्रशासन काय झोपा काढत होतं का? 8 महिने त्यांनी पत्राला सुद्धा उत्तर सुद्धा देऊ शकले नाहीत ते. त्यांची जबाबदारी इतरांवरती ढकलण्याचं कारण नाहीये. जर त्यांच्याकडे ते येतच नव्हतं मग त्यांनी मला कळवायचं होतं, मी महापालिकेकडे पुन्हा पाठपुरावा केला असता.
पठाणजी एक गोष्ट छोटीशी क्लिअर करा, एक गोष्ट छोटीशी क्लिअर करा पठाणजी.
यामध्ये सर्वस्वी जबाबदारी जी मला वाटते रेल्वे प्रशासनाची, जर त्यांनी पत्रव्यवहार केला असता आणि कुठे ना कुठे याला जर त्यांनी होर्डिंगसाठी जर ऍक्शन घेतली असती तर आज एवढे मृत्युमुखी झाले नसते लोक या ठिकाणी.
पठाणजी माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत?
या ठिकाणी राजकारण करण्याची गरज नाहीये. या ठिकाणी सर्वसामान्यांचा बळी गेलेला आहे.
पठाणजी माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत?
उगाचच या पक्षावरती बोट दाखवा, त्या पक्षावरती बोट दाखवा. इथे ज्यांच्यामुळे हा झालेला आहे त्यांच्यावरती गुन्हा नोंद करा ना.
त्यांचं असं म्हणणं आहे अजित चव्हाणांचं की रेल्वेच्या हद्दीमध्ये सुद्धा हे hording उभं करायला पालिकेच्या परवानग्या लागतात असा त्यांचा दावा आहे.
तुम्ही त्यांच्यावरती गुन्हा नोंद न करता इथे याच्यामुळे होऊ शकतं, त्याच्यामुळे होऊ शकतं, हे योग्य नाहीये.
पठाणजी माझा आवाज पोहोचतोय का आपल्यापर्यंत?
ठीक आहे ना.
पठाणजी माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हो मॅडम, पोहोचतोय, बोला.
अजित चव्हाण यांचा दावा असा आहे की जागा रेल्वेची जरी असली, ज्युरिस्डिक्शन त्यांचं असलं तरी एवढं मोठं स्ट्रक्चर उभं करायला पालिकेकडून सुद्धा परवानग्या लागतात आणि पालिका सुद्धा तितकीच दोषी आहे, हा त्यांचा दावा आहे.
मग ज्यावेळेस पालिकेने रेल्वे प्रशासनाला ज्यावेळेस पत्रव्यवहार केला की या ठिकाणी जे असं आहे आणि तुमची परवानगी आहे आणि पुढे जर या ठिकाणी मनुष्यहानी किंवा वित्तहानी झाली तर त्यासाठी सर्वस्वी जबाबदारी तुमची आहे, हे पत्र माझ्याकडे आहे. त्या पत्रामध्ये पालिकेने उल्लेख केलेला आहे आणि त्यानंतर मी रेल्वे प्रशासनाला पत्रव्यवहार केलेला आहे. असं असताना मग रेल्वे प्रशासनाने पुढे का नाही सांगितलं किंवा पुढे मला पत्रव्यवहार का नाही केला की आमच्याकडे काही नाही, तुम्ही पालिकेकडे जा म्हणून?
बर बर, मग रेल्वे प्रशासनाने कुठचीच जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतलेली नाहीये. किशोरीताई, यामध्ये मूळ कळीचा मुद्दा काय आहे की 40 फूट बाय 40 फूट इतक्या hording ला परवानगी असताना तिथे 40 मीटर बाय 40 मीटर एवढं hording बनतं. फक्त रेल्वेचेच आशीर्वाद असतील असं नाही ना म्हणू शकत आपण, इतरही त्या ठिकाणी हात गुंतलेले असतील, राजकीय असतील, प्रशासकीय असतील.
नाही नाही मॅडम, नाही नाही, मुळामध्ये हे होल्डिंग्स जे लावणारे असतात ते त्या त्या प्राधिकरणाकडे जातात. मग रेल्वे प्राधिकरण असेल तर रेल्वेकडे जातात, MMRDA असेल तर MMRDAकडे जातात. इथे महापालिकेचा काही संबंध येत नाही.
बर.
उलट माझं म्हणणं आहे, तुम्ही दाखवून द्या. आणि गेल्या 2.5 वर्षात ज्यांनी महापालिका चालवली आहे, आत्ता ज्या पद्धतीने नगरसेवक नाही, महापौर नाही, अप्पर हँड हा कोणाचा आहे महानगरपालिकेवर?
हम्म
माझं तर उलट मत आहे, जर खरंच महानगरपालिकेच्या लोकांचा सहभाग आहे असं जर ह्यांना वाटत असेल तर कारवाई करा, तुम्हाला रोखलं कोणी? पण या रेल्वे प्राधिकरणाकडे जे फॉलोअप घेत आहेत त्यांना उत्तरं आली आहेत रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी किंवा रेल्वे मंत्र्यांनी किंवा तिथे असलेल्या जो कोणी, मग तो कुठलाही तो आमदार काय करत होता, कशासाठी तुम्ही अशी उलटी सुलटी विधानं करताय? जे घडलं ते अतिशय वाईट घडलंय. एवढे मृत्युमुखी हाकनात पडले आणि इतकं उभं राहता असताना फक्त एक फोटो दाखवून उद्धवजींवर ढकलायचं, मग तुमचा आमदार जाता येता त्याला दिसत नव्हतं का? आणि तुमचं तर केंद्रात राज्य आहे, केंद्राचे सगळे पियुष गोयल हे तर किती वेळा आले, मग तुमचे रेल्वे मंत्री जे आहेत त्यांना कळलं नाही का? तिथला अधिकारी बघायला लागेल. मग आत्ता हे सगळं राजकारण बाजूला ठेवून ज्या पद्धतीने जे hording आहेत ते
नम्रताजी,
हम्म
सगळे hording चे ऑडिट झालं पाहिजे.
अगदी अगदी. आणि आकडा समोर आलेला आहे किशोरीताई, 1025 होर्डिंग्ज हे बेकायदेशीर आहेत आणि त्याच्यावरूनच आमचा प्रश्न आहे की 1025 hording या शहरामध्ये बेकायदेशीर लागेपर्यंत यंत्रणा झोपल्या होत्या का?
आणि ज्याच्यामुळे घडलंय मग तो कोणी असू दे, मनुष्यवधाचा गुन्हा ना
मग ती कुठलीही यंत्रणा असेल, 14 यंत्रणा मुंबईमध्ये काम करतात, त्या सगळ्या झोपल्या होत्या का?
ज्या ज्या प्राधिकरणाकडे असतील,
एक सामान्य नागरिक म्हणून आम्ही जर प्रश्न विचारला, तुम्ही राजकीय पक्षाचे दोन प्रतिनिधी आहात, पठाणजींनी समजा हा प्रश्न विचारला तुम्हाला तर उत्तर द्यायला बांधील आहात तुम्ही.
नुसती यंत्रणा नाही, लोकप्रतिनिधी पण, लोकप्रतिनिधी पण
एकमेकांवरती आरोपांची बोटं दाखवताय तुम्ही दोघंही.
नाही, आम्ही नाही ढकलत आहे. आमचं नाव हकनाक घेतलं जात आहे, एक फोटो दाखवून त्याला उत्तर दिलेलं आहे. उलट आम्ही त्या लोकांच्या दुःखात सामील आहोत आणि पुन्हा अशी कधीच घडू नये म्हणून सगळ्या होल्डिंगचं ऑडिट व्हावं आणि ज्या प्राधिकरणाने दिल्या असतील, जे
बर
नम्रताजी, मी बोलू?
ऑफिसर असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी.
बर, माझी ब्रेकची वेळ झाली, पण अजित चव्हाण यांची एक छोटी कॉमेंट घेते. अजित चव्हाण थोडक्यात.
या व्यतिरिक्त
नम्रताजी, मी कार्यक्रमाच्या सुरुवातीला सांगितलं की पठाण साहेबांच्या सारख्या सजग नागरिकांचं कौतुक केलं पाहिजे. याच्यामध्ये अधिकारी, प्रशासनातले जे अधिकारी जबाबदार आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. शेवटी प्रशासनामधल्या अधिकाऱ्यांच्या वरती हे सगळं अवलंबून असतं की काय कायदेशीर सगळं कसं झालं पाहिजे. माझा मूळ मुद्दा हा आहे की 400ची परवानगी असताना 4000चं काम तुम्ही करता, हे ज्या वेळेला उभारलं गेलं ते कुणाच्या तरी राजकीय आशीर्वादानं झालं असेल. हे पाप ज्यांनी केलेलं आहे त्यांना उत्तर द्यावं लागेल. बाकी हे व्हायला नको. मुख्यमंत्र्यांनी कालच ऑडिटच्या सूचना दिलेल्या आहेत. इतर दोन जी मोठी होर्डिंग्ज आहेत ती उतरवण्याचं काम सुरू आहे. मूळ मुद्दा माझा असा आहे की निश्चित महानगरपालिका, रेल्वे, रेल्वे पोलीस यांच्यावरती जबाबदारी निश्चित करून कारवाई झालीच पाहिजे.
ठीक आहे,
परंतु ज्या काळामध्ये हे उभं राहिलं अशी हिंमत कशी होते?
बर ठीक आहे. ही हिंमत होतेच कशी हाच खरा प्रश्न आहे.
माझ्या भागामध्ये एखादं बेकायदेशीर काम करण्याची हिंमत कशी होते?
ही हिंमत होतेच कशी आणि कशामुळे एवढी भीड चेपलेली
ओ, 2.5 वर्ष गेली हो,
ती
आहे?
2.5 वर्ष,
कोणामुळे झाली?
इनफॅक्ट हे
2.5
कोणामुळे झाली?
जे व्यक्ती आहेत भिंडे नावाचे, यांच्या हे 2009 मध्ये
वर्षांनंतर बोलताय हे तुम्ही, 2.5 वर्ष अप्पर हँड.
तिथून ती कडी उद्धव ठाकरेंपर्यंत पोहोचली हे आपण लक्षात घ्या.
निवडणूक लढलेले होते, त्यांच्यावर 26 गुन्हे दाखल आहेत आणि तेही कसले तर अनधिकृत बोर्ड, साईन बोर्ड आणि होर्डिंग्ज लावल्याचे. हा जो व्यक्ती आहे इथे hording लावणारा, त्याचं एवढं मोठं रेकॉर्ड असताना म्हणजे 26 पेक्षा जास्त गुन्हे त्या माणसावर आहेत. अशा व्यक्तीला कंत्राट देताना रेल्वे प्रशासन काय, पालिका काय, हे त्यांचं रेकॉर्ड चेक करत नसतील?
त्यांना सर्वस्वी याचा रेकॉर्ड माहीत असणार आहे आणि पर्सेंटेज शिवाय हे काम होणार नाहीयेत.
बर
याच्यामध्ये आता रेल्वे प्रशासनाने किती पर्सेंटेज घेतलेत आणि मनपा प्रशासनाने किती पर्सेंटेज घेतलेत हा एक शोधून काढण्याचा मुद्दा असणार आहे आणि याला जबाबदार रेल्वे आयुक्त हे महत्त्वाचे मला वाटतं त्याच्यामध्ये.
बर, अजित चव्हाणजी, पर्सेंटेजचा गेम इथे सुद्धा थांबत नाही हो.
नम्रताजी, हे अतिशय दुर्दैवी आहे आणि कुठंही याच्यामध्ये कुठलाही राजकीय विषय नाही. मला पठाण साहेबांना एक प्रश्न विचारायचा आहे, ते माझ्याशी नक्कीच सहमत असतील. पठाण साहेब, अजिबात याच्यामध्ये कुठलंही राजकारण आम्ही करत नाही, पण इतकं वाईट वाटतंय की सामान्यांचे जीव गेलेत.
बोला ना,
मला एका प्रश्नाचं उत्तर द्या पठाण साहेब, या माणसाला कोणाचा तरी राजकीय पाठिंबा असल्याशिवाय एवढं धारिष्ट्य हा करू शकेल का?
बोला ना
मला याचं उत्तर द्या. कोणीतरी याचा राजकीय पाठीराखा असेल ना?
पठाण साहेब.
साहेब. राजकीय पाठिंबा म्हणण्यापेक्षा आयुक्त जे आहेत त्यांना कोणाचा पाठिंबा होता?
नाही, ज्या काळामध्ये हे hording
रेल्वे प्रशासनचे आयुक्त जे आहेत, मुंबई आयुक्त लोहमार्गाचे, त्यांना कोणाचा पाठिंबा होता?
नक्कीच
त्यांनी कोणाच्या दबावाखाली त्यांना परवानगी दिली किंवा त्यांनी आतापर्यंत कारवाई का नाही केली?
मी सुरुवातीलाच म्हटलं की याच्यामध्ये रेल्वे आणि रेल्वेचे पोलीस आणि पालिका या सर्व जबाबदार लोकांवर कारवाई झाली पाहिजे. पण कुणीतरी असा एखादा ताकदीचा मिडलमॅन असतो जो या लोकांसाठी शब्द टाकतो.
नक्कीच झाली पाहिजे, नक्कीच झाली पाहिजे. आणि याच्यामध्ये
त्याचं हे पाप आहे, त्याचं हे पाप आहे.
अगदीच.
आणि ते पाप संजय राऊत यांचे भाऊ सुनील राऊत यांचा हा मित्र आहे, त्याचे थेट मातोश्रीपर्यंत संबंध होते, तिथून त्याने हे सगळी सूत्र हलवली आणि या सगळ्या परवानग्या घेतल्या आणि बेकायदेशीर काम उभं केलं.
परत मातोश्रीचा इन्फ्लुएन्स जर रेल्वेच्या आयुक्तांवर असेल तर जे अख्खं रेल्वे मंत्रालय भाजपच्या ताब्यात आहे तिथला इन्फ्लुएन्स त्याच न्यायाने का नसावा?
हा मुद्दा आहे. याच्यात खरं तर राजकारण यायला नको, पण या रेल्वेचे आयुक्त मी
पण पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोप करत राहिले तर बोटं एकमेकांवरती उगारत राहतील आणि खरा प्रश्न यामधला आहे तो बाजूला राहील.
रवींद्र शिसवे.
असं म्हणतात की एखाद्या नेत्याची गाडी जोपर्यंत रस्त्यावरच्या खड्ड्यातनं जात नाही तोपर्यंत रस्त्यावरचे खड्डे भरण्याची सुबुद्धी सद्बुद्धी त्या नेत्याला सुचत नाही. आता देव न करो असं कधी होवो, पण एखादं hording एखाद्या कुठल्या तरी राजकीय इन्फ्लुएन्सरच्या घरावरती किंवा गाडीवरती पडावं याची सर्वसामान्यांनी वाट बघावी का? तेव्हाच हे अनधिकृत होर्डिंग्स खाली येतील का? असं काही व्हायची वेळ येऊ नये, त्याची प्रतीक्षा करू नये. सर्वसामान्यांचे प्राण सुद्धा तुमच्या जीवा इतकेच मोलाचे आहेत. सगळ्या राजकीय नेत्यांनी आणि प्रशासकीय व्यक्तींनी या यंत्रणांनी हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. अजित चव्हाण, किशोरीताई आणि पठाणजी या तिघांनी आपल्याला चर्चेसाठी वेळ दिला, तिघांचेही आभार. चर्चेचा आजचा dhurala इथेच संपलेला आहे. उद्या पुन्हा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.